साले.
इथे कुठेतरी पडली.
पडली.
कल्लेली आहे यार.
खरा खरा सांग, डब्बा कुठं ठेवलेस? नमस्कार मंडळी, मी दीक्षित कातोडे पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता दिवाळीच्या सुट्टीनिमित्त गावाला आलो आहे. तर आता गावाला येऊन आम्ही जरा चाललो आहे बाहेर नारळ काढायला आणि थोडेफार पेरू वगैरे कुठं भेटतात का बघायला चालू आहे. तर बघू आता आम्हाला किती नारळ वगैरे भेटत आहेत, पुढे ब्लॉगमध्ये बघू आपण. कुठं
ही फान आली पाहिजे, ही फान आली पाहिजे.
घे ना, बघ कितीतरी आहेत चांगलं. ते रोडला आहेत ते पण बघितलं काय रे? ते पण बघायला झालं पाहिजे. अरे कुठला पण घे काढून, काय नाही, सगळाच चांगला आहे, बारीकच आहेत, गोड आहेत.
बारीक आहेत पण चांगलं. पडली ना,
नाही पडली ती बा आहे वरच.
पडली.
हे पेरू चोर साले.
इथे कुठेतरी पडली.
हा मसाला आहे आता.
कसरत लय मेहनत करायला लागते पार. हा अरे ती बघ, ती बघ, ते नाही, ते नाही, ते नाही, हे बघ, हे बघ.
पप्पा गोड आहे तो.
कच्ची पडली वाटतं.
तुझ्या इकडे काठी.
आणि इथली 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 एक कुठे गायबच झाली.
आम्ही पण तिला काढणार होतो.
इथं कुठेतरी बघितलेला, ते मगाशीच बघितला खाल्लेला.
हा तो खाल्लाय ना रे.
धर.
नको ते भाई, ते मला तिथे. बस चला आता.
दाखव,
ह्या बघ, ह्या बघ.
बारीक आहे.
तू चांगली घेतली. काकू ओरडेल वापस. बस झाला आता. आयुष्यपत. 2-3 दिवस साईडला जा, साईडला फक्त बघ.
पाडू नको बस.
आणि ही फान पाहिजे खाली.
अरे ती बघ, ती बघ,
ही फान पाहिजे खाली.
तो पाहतोय चला, तो बघ ती त्या फांदीला.
हा रे, त्या पडणार तर नाही ती.
आंबा आहे ना तो हलवून पडायला.
अरे यार, ते घटणार पण नाही.
तू दाखवायलाच लागेल.
कुठला होता, कुठला?
पडली.
खल्लेली आहे यार.
दाखव. ह्या तिच्या आईला
अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे.
खल्लेली आहे का फटका लागलेत? नाही, खल्लेली आहे ना.
साईडला, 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 साईडला अजून एक आहे.
खाल्लेली आहे थोडी, चोच मारलेली आहे. अरे ती नाही बंडा, दुसरी पाडलीस तू. ही बघ मेन बाकी आहे ती.
देख माझा हात पसता आहे.
अरे तिला तिकडे नको अरे यार आधी
हे बघ ना, दुसरे पडले चांगले. नाही पडले,
कोणत्या नाळ आला तुझा?
थांब थांब, आता माझा लागेल. ती पाडायला टिकतो.
नाही पडले,
म्हणजे तू आतमध्ये घालवले.
नाही.
हा आतमध्ये गेले.
ए थांब पिंट्या, पडली, गेली, आत गेली.
पडली नाही आतमध्ये. बोलो ना.
कुठे आहे ती? आताच गेली असेल पण.
चिंचवर
तुझ्या वरती आला का? तुझ्यावर नाही गेलो त्या दुर्गावल्याच्या
कोणत्या?
तुझं तू बंद केलं बनवायचा.
तुझ्या
ही निम्याची आहे तिकडं. नाही बनवतो की.
तिथं नाही गेलो. आले काय?
आलेत की हे बघ,
काय साईडला हा, ते
पण ह्यात काही दिसणारच नाही.
त्याच्यावर किती बरं आहे. ह्या आतमध्ये आपल्याला पुरलेले आहे फुल.
तिकडंच चला. हा बघा वाघरी कुठं आहेत?
तर मस्त आलं, ते पण झालं.
अरे साईड मस्त आले. अरे अरे आता यात दिसायला लागले. देवा काय वासानी चालास वाटतं लगेच.
वांगरी आला. काय आला आला वजा मध्ये येत आहे.
खरा खरा सांग, डब्बा कुठं ठेवलेस?
घंटाचा आवाजावाला तुम्ही चिचव गेला म्हणून आला.
असं शोधत शोधत आलास वय.
वाटलं त्या चिचवर.
माझी नाही दिली तुम्ही माबाने केली.
आणि ती आपली गणपतीची चप्पल कुठे आहे?
गणपतीची पण तिथे माबाने दिली आता. ती गणपती मध्ये गणपती काढायची.
अरे तुटिया नाही काय होईत चाल्या.
असा नाही तो बरोबर नाही एक्सपिरियन्ससाठी.
ती झाली ह्यानी नको.
चांगली पाहिजे मजबूत एकदम.
वाट लागते झाली आहे.
बंडाच्या बंडाच्या बंडाच्या.
चांगली शोध ना. वलवी सर कसं करायचं?
अरे काय नडले तुला? काय नव्हतं ऐकलं बापरे.
तलवार काढलं की.
पण तलवार कुठे ठेवलीस?
हाय काय झालं आता बा?
काय माहिती आता.
आता. ते चौंड्याला देऊन टाकलं, सागर पवारला देऊन टाकलं, त्या दिनेशला देऊन टाकलं.
काय ती 650 झाली असेल तुझी आता 10 बॉलात. काय ते काय हा आकडा तुझी 50 झाला असतं त्या पाण्याला रेकॉर्ड असतं तुझा
अरे 9 बॉल 42 खेळला पाण्या.
हा 11 वर 50 रेकॉर्ड असतो.
रेकॉर्ड.
आणि खरं रन किती होतं पाण्या सांग रे. खरं रन किती होतं?
30 30 खरं होतं.
आज स्टेटसला किती गेले? 9 बॉल 42.
9 वर 42 गेलं.
ही बघा आमची नारळ पार्टी.
कितीला किती
ही अफवा आहे चाल्या.
थांब रे
अफवा. आम्ही बघितलेला गेम.
देव रे, मी जातो पुढं.
चल्या जेवण झाला वरती डबा काय ही जेवायला गेलो खायला आता आणि लवकर आलो बघतो तर चालू होता.
ते शिकवीत होते ना तुम्हाला तोही वाटत.
तर तुझं पाण्या विषय लय हार्ड रे तुझं. आता ब्लॉग चालू आहे त्याचा काय तुला ही नाही.
काय पाणी
ते भांडा मला म्हणता.
झाला ए, यांचं तिघांचं एक एक झालाय पण या यांनी सौर्याने एक, बंड्याने एक, देवाने एक, लुल्याने एक, त्यांनी
हा दे. माझ्यात बी दोन असायला पाहिजे.
काय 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 एक एक काय मी नाही पियला बाबा काय.
पिंट्याने एक. आपण दोघं जणच राहिलो आता.
मी पण नाही ना, मी पण नाही एक पाय पियाला पाहिजे.
तू पण एक पण नाही ना पियाला?
अरे मी
तुला आता दोन.
ए भाई, हे आपण दोन पियाला नाही.
इमानदारीच्या पोरून त्या पोरीला दिला.
याचा कॅन्सल हा, याचा कॅन्सल.
कोण? हा बघ दोन.
प्रशांतची पोरगी.
दोन.
प्रशांत फाट निघाला.
अरे नाही आहे, पाणीच नाही आहे.
एवढा मोठा पोपट नको रे व्हायला, एवढी मेहनत केली मी, हा काय भेटलंय ते आता.
काहीच नाही.
अरे पण त्याला आधी बघ काय आहे तो, बघ तरी. हा बघ, तो बघ काय आहे पण या.
शी तिच्या आईला.
अरे तर झालायच ना अजून.
असा कसा झाला नाही च्या आईला.
चला ढेर सांगून चला.
ह्याला तरी फोडू का नको?
हा ये बाबा, ये एक हांडा भरला
खायला ये. खायला ये. नको काय असं नको ठेवू मग इकडे ये.
नाही. ह्याच्यात असेल, ह्याच्यात असेल, इथे ह्याच्यावर घे.
त्याचा आता खोबरा होत होता तो घ्या. उलटा ठेव, उलटा ठेव.
काय घालवलास वाया, एकाच होता तो पण. इथं वरती टोच मार ना.
हा इथून टोच मार.
फुटलाय कुठे टोच मारायला?
अरे तू कौलाय, हा तिथं मार तो.
लय कावलाय हा.
आता तू होल कर तिथं.
सगळ्यांना अर्धा अर्धा घ्या सगळ्यांना.
अर्धा आपण इथं एक गेला सगळा.
भांडा फोडता साला, बघताय कुठं फोडताय कुठं.
अर्धा काय गेला तो. इंद्राचा फोन आला.
ते फोन बिन जाऊन दे, आपल्यासाठी पाणी महत्वाचं आहे.
<laughs> कुठला? ते पाण्याला देश यार, किती दमलाय तो बघ, त्याची बॉडी बिडी बघ.
बाई काय एक गुडघे पहिला गुड घेऊन जाऊन हा भाई, याचा यात चांगला आहे. वरूनच पाणी आला बाहेर.
अरे हा बघ ना, एवढा गेला.
हाय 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 हाय.
पनेला नको देऊ पहिला घुट. थांब, पनेला घुट नको देऊ पहिला.
लाईनी द्या, लाईनी द्या, लाईनी द्या.
पनेला घुट नको देऊ.
थोडं थोडं दारूचं दारू.
संपला संपला.
नारळ झालाय रे.
मला यातो
कुठं मोर कुठं मेलाय बंडा?
हं?
मोर तुमच्या शेतात मेलाय, आमच्या नाही शेतात मेला.
पण काय औषध ठेवलंच मोराला.
ते मोहन मिळाला जाऊन रे कुठं?
हा मग त्यांच्या शेतात, पवाराच्या शेतात.
शालेजवळ
वय काय रे, अरे काय रे, कुठं पाप फिरशीव पण या त्याला मारायला लागलो.
मग
मोर येऊन मरायला लागला पण
मोर येऊन स्वतः मारायला लागलो देवा. जास्त नको करू, बस एक मिनिटाची बस, बाकीचा टेक नंतर घे.
अरे मग आता उठतोय थोडं.
तुला बस कर, काय चाटी करतास?
फोडताना तिघांची घे.
त्याच्यात तर मारायला भेटेल ना.
अरे होल काढायचं एवढं ठेव की मग बस.
हा काय बोल.
त्यांनी पाणी करताना हे पण केले, पाणी करताना
होल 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 मोठा करे.
मी पाणी टाकतो त्याच्यात, मी काढून ह्यात ना.
टेन्शन नुसतं ही.
काय रे नुसता
पाण्यात पाणी बघ.
हा केला. असं फोटो काढ रे. साबणाचा पाणी टाकला का नव्हता त्यातला? टोप भरेल हा. दुसरा टोप घ्या. अरे तो मोठा टोप घ्यायचा बंड्या.
संपला.
आणि टोप तो मोठा जेवणाचा टोप पाहिजे.
जा.
अरे एकाने एवढा भरला तर जेवणाचा.
अरे.
दीक्षित.
अगं बघ बघ.
अगे तो हा तो घे.
पिचकारी देऊ लय पिचकारी.
हे
डोक्यात उडाली.
हा भरलाय हा.
हे मला हे भाई, मला हे मेन आहे आता.
आडव्यानेच घे.
मलाही काही आहे मला.
ह्यात मला ये.
हा ना? हा ठीक आहे.
हा घे, धर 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 धर.
पण
आगे आगे पिंडी आगे पिंडी आगे आगे.
पन्या, ते तरी घे इकडं.
हा धर.
घेताय ना तुम्ही पाहते ते हे करा. झाला सगळा फोडून.
हा बघ.
मुतव त्याला शाप.
हा पण घे.
जो साबणाचं पाणी टाकलेस ना, नाही तर मग हाय फेस तोंडाला तू सांडवत तेव्हा.
त्याला पाठवा घरात.
तिथं बघ.
तो बघ, तो बघ, भाई बघ.
अरे
हे तसं बघ.
बस कर, बस कर.
याच्यामध्ये आवाज थांब थांब.
एक झाली का बस कर.
मध्ये मी बंद केलेला.
जाम आहे हा.
काय पोड आहे?
पांबवलंय हा सुमडीत बिअर जाणं बरं नाही.
अरे तिथं उकारता तिथं म्हणून ए खाली.
मला त्यांचं
तिथं उकारता तिथं लाल लाल झालाय बघ सगळा.
ह्याच्यात बघ किती होता.
भरला अजून हे बाकी आहे.
टोप भरला पण.
टोप टोप घे.
त्याच्यानंतर क्लोज कर.
पण हा किती मुद्दा आहे.
अरे तरी पण तिथं
देऊन
हा, क्लोज कर.
खाली.
हा तेवढा दे, घरात घेऊन जातो.
हा घेऊन जा त्याला साफ करा आधी.
दोन नारळ आहे बघ हे.
एखादं काढून टाक सगळं. तुला पाहिजे नारळ काढून दे पूर्ण.
हे बघ, हे नारळ घे.
करे नसेल.
जमलं पण मला दे.
पिंडीचा जाम.